मकर संक्रांतीला या 5 वस्तू वाण म्हणून चुकूनही देऊ नका. प्रिय माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की वाण लुटणे आलेच. आपण एकमेकींना प्रेमाने काहीतरी भेट देतो, पण तुम्हाला माहीत आहे का, उत्साहाच्या भरात आपण अशा काही चुका करतो ज्याने आपल्याला किंवा परिणाम म्हणून समोरच्याला दोष लागू शकतो. आपण मान का देतो? तर समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात आनंद यावा म्हणून. पण जर आपल्या एकाच चुकीच्या वस्तूमुळे कोणाचे मन दुखावले गेले किंवा कोणाच्या घरात नकारात्मकता आली तर त्या वाणाचा उपयोग तरी काय? बरं, शास्त्रात म्हटलं जातं की चुकीचा दान हे घेतलेल्या कर्जासारखं असतं, ते भविष्यात त्रासाच्या रूपाने परत येतं. म्हणून वाण निवडताना ते मनापासून आणि विचारपूर्वक निवडा. पहिली गोष्ट, धारदार आणि टोचणाऱ्या वस्तू. उदाहरणार्थ सुरी, कात्री, सुया आणि पिन्स. अनेकदा आपण शिवणकामाचे किट किंवा किचनमधील वस्तू देतो, पण शास्त्रानुसार धारदार वस्तू दान केल्याने किंवा वाण म्हणून दिल्याने नात्यात दुरावा येतो आणि कटुता निर्माण होते. सुरी, कात्री किंवा सुयांसारख्या धारदार वस्तू दिल्यामुळे देणाऱ्या आणि घेणाऱ्या व्यक्तीच्या नात्यात काप पडतो असे म्हटले जाते. म्हणजेच काय, तर नातेसंबंध खराब होतात. यामुळे विनाकारण मतभेद निर्माण होणे, मैत्रीत दुरावा येणे किंवा घरातील शांतता भंग होणे असे परिणाम होऊ शकतात. संक्रांत हा नात्यात गोडवा आणण्याचा सण आहे, त्यामुळे अशा वस्तू टाळा. दुसरी गोष्ट, काळ्या रंगाच्या वस्तू. काळे कपडे, काळ्या बांगड्या किंवा काळ्या रंगाच्या शोभेच्या वस्तू. संक्रांतीला आपण काळी साडी नेसतो कारण तो वैज्ञानिकदृष्ट्या उष्णता शोषून घेणारा काळ असतो. पण वाण म्हणून कोणालाही काळी वस्तू देऊ नका. दान किंवा भेट देताना नेहमी शुभ रंगाचा लाल, पिवळा, हिरव्या, गुलाबी अशा रंगांचा वापर करा. काळा रंग हा संक्रांतीच्या दानासाठी शुभ मानला जातो असं नाही. तसेच काळ्या रंगाच्या वस्तू किंवा अशुद्ध मानल्या जाणाऱ्या वस्तू दान केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा म्हणजे निगेटिव्ह वाईब्स येतात. संक्रांत हा सूर्याच्या उत्तरायणाचा म्हणजेच प्रकाशाचा सण आहे. अशावेळी गडद नकारात्मक गोष्टी दिल्याने मनावर दडपण येणे किंवा चिडचिड वाढणे असे अनुभव येऊन आपल्या आयुष्याची सुरुवात होऊ लागते.
तिसरी गोष्ट, प्लॅस्टिकच्या वस्तू. स्वस्त प्लॅस्टिकचे डबे, चमचे किंवा बादल्या. आजकाल सोयीसाठी आपण प्लॅस्टिकच्या वस्तू देतो, पण लक्षात ठेवा, वाण हे पृथ्वी तत्वाशी संबंधित असते. शक्य असल्यास स्टील, तांबे, पितळ आणि मातीच्या वस्तू द्या. प्लॅस्टिक हे पर्यावरणासाठीही घातक आहे आणि धार्मिकदृष्ट्याही त्याला शुद्ध मानले जात नाही. सुटलेल्या किंवा जुन्या वस्तू. घरातील जुने सामान किंवा तुटलेले, फुटलेले गेलेले कपबशी. कधी कधी क्लीनर्स म्हणून लोक घरातील नको असलेल्या गोष्टी वाण म्हणून देतात. हे अत्यंत चुकीचे आहे. वाण म्हणजे लक्ष्मीचे रूप. जे तुम्ही दुसऱ्याला देता तेच तुमच्याकडे परत येते. त्यामुळे नेहमी नवीन आणि अखंड वस्तूच वाण म्हणून द्यावी. असे मानले जाते की जर आपण फुटलेल्या, तड्या गेलेल्या किंवा जुन्या वस्तू कोणाला वाण म्हणून दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. वाण हे आदराचे प्रतीक आहे. त्याचा अपमान केल्यास आपल्याला आर्थिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात आणि घरात अलक्ष्मीचा वास होऊ शकतो. पाचवी गोष्ट, तिखट आणि शिळे अन्न. लाल तिखट, मसाले किंवा शिळे पदार्थ. संक्रांत हा तीळ गुळाचा म्हणजे गोडव्याचा सण आहे. या दिवशी कोणालाही तिखट, मसाले किंवा मीठ वाण म्हणून देऊ नका. तसेच घरी बनवलेले पदार्थ देताना ते ताजे असावेत याची काळजी मात्र घ्या. शिळे अन्न किंवा भेसळयुक्त पदार्थ वाण म्हणून दिल्यास समोरच्या व्यक्तीच्या आरोग्यास इजा होऊ शकते. अन्नाचा अपमान करणे हा मोठा दोष मानला जातो, ज्याचा परिणाम घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर होऊ शकतो, असे अनेक पुराणातही सांगितले आहे. वाण देताना नेहमी त्यात एक तिळगुळ आणि हळदी कुंकू नक्की ठेवा. रिकाम्या हाताने वाण देऊ नका. दान किंवा वाण हे नेहमी स्वखुशीने आणि शुद्ध हेतूने द्यायचे असते. केवळ सोपस्कार वस्तू दिल्यास त्या दानाचे पुण्य कधीच मिळत नाही. उलट समोरच्या व्यक्तीच्या मनाला लागलेली अटीपटीमुळे आपल्याला दोष कर्मा लागतो. तुम्ही यावर्षी काय वाण देणार आहात बरं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.